नमस्कार शेळी पालक मित्रांनो, हा व्हिडिओ बाह्य परजीवी जे असतात त्यांच्या नियंत्रणासाठी आपण शेळ्यांचं डिपिंग करतो त्याच्याबद्दलचा आहे. तर आधी हे करडं आहेत एक एक दीड दीड महिन्याचे, यांना डिपिंग करायचं आहे. थोडे पिसवे झाले आहेत, पिसवा. तर सुरुवातीला असं त्यांना पाणी पाजून घेतो आम्ही. सुरुवातीला त्यांना सगळ्यांना आधी पाणी पाजून घ्यायचं आहे व्यवस्थित, म्हणजे जरच बुडले तर ते पाणी पिणार नाही म्हणून. तर हे 50 लिटर पाण्याचा एक टप आहे, त्यात 50 लिटर पाणी आहे आणि हे बुटॉक्स आहे, ते आपण 50 mlची बाटली आहे, 1 लिटरला 1 ml Botox असं टाकतो आपण आता याच्यात. टाका खाली करा, पाणी भरले तेव्हा. हां, आता एखाद्या काडीने त्याला मिक्स करून घ्यायचं आहे थोडं. एक मिनिट, अशा पद्धतीने ढवळून घ्यायचं आहे. मिक्स होईपर्यंत सगळा पाण्याचा कलर पांढरा होईल. असं मिक्स करून घ्यायचं आहे चांगलं. याच्याने लिखा, उवा, पिसवे, गोचीड, कतल्या या सगळ्या जे बाह्य परजीवी हे त्याच्यावर याचा कंट्रोल येतो आणि त्या लवकर मरून गळून पडतात. त्यासाठी आपण हे डिपिंग करतो. तर आधी असं मिक्स करायचं आहे बस. थोडं थोडं उरलेलं पाणी असं काढून घ्यायचं आहे हाताने, बस. या अशा प्रकारे एक जणाने मागे मान धरायची, दुसऱ्याने चार पाय धरायचे, उलटं करायचं आहे, असं बुडवायचं आहे. हां बस, सिद्ध. हां, मान थोडीशी पायनक सोडा आणि त्याच्यावर त्यानंतर
सोड नको. हा,
हे थोडं पाणी त्यातलं हे करून घ्यायचं आहे. थोडा वेळ पिलं ओरडतात पण त्रास कायमचा मिटून जातोय. आता डिपिंग झालेलं आहे आपलं आणि डिपिंग झाल्यानंतर अशा पद्धतीने थोड्या वेळासाठी 15-20 मिनटं किंवा अर्धा तास असं उन्हात सोडतो त्यांना. हे सकाळचे आता 10:30 वाजलेले, सर कोळ्या उन्हात सोडलेलं आहे. अर्धा एक तास त्यांना परत मध्ये कोंडून देऊ किंवा सावलीत करून देऊ. तर उद्यापर्यंत याचा इफेक्ट होऊन जाईल पूर्णपणे. हे सुकलं की तसं पिसवे, लिखा, पिसवा, जीवा काय असतील ते गोचिड कतल्या ते सगळं मरून जातं आणि गळून पडतं. जसे जसे कोरडे होतील तसं तसं ते मरून गळून पडतील उद्यापर्यंत. तर जे शेळ्यांचे पिलं खाजवतात, करडं स्वतःची स्किन खूप खाजवत असते वगैरे, तर समजून जायचं आपल्याकडे पिसवाचं प्रमाण वाढलेलं आहे. तर असं केल्याने हा त्याच्यावर उपाय आहे. असं केल्याने एक दिवसातच रिझल्ट भेटतो. धन्यवाद.